प्रसादामध्ये आहे. बाळूमामाने फाल्गुन वद्य द्वितीयाला मेतक्यामध्ये भूतबाधा खांबरवला आणि भंडारा उत्सव चालू केला. ती तिथी फाल्गुन वद्य द्वितीया. आता भंडारा आम्हाला कळाला, भूतबाधा खांबरवला म्हणजे केलं काय? आता काय काय लोक म्हणतात जगामध्ये भूत नाही. काय म्हणतात? भूत नाही. मी जाहीर सांगतो बाळूमामांच्या साक्षीने, आत्ता म्हणलं तरी जगामध्ये भूत आहे. काय काय गोष्टी अंधश्रद्धा आहे त्या मानल्याच पाहिजेत. अंधश्रद्धेमध्ये पण जग बुडत चाललं बरं का. अमोल महाराज, आम्ही श्राद्धाच्या कीर्तनाला गेल्यानंतर काय काय लोक आम्हाला अशी भेटतात, ते म्हणतात महाराज आम्ही वर्ष श्राद्धाचं खात वर्ष श्राद्धाचं खात मरत नाही लगेच, अजिबात मरत नाही. मला प्रामाणिक उत्तर द्या, कीर्तन पवित्र आहे का अपवित्र आहे?
पवित्र.
पवित्र कीर्तनाचा परिणाम शेजारी अन्नावरती झाला. अन्न पुण्यवान का पापवान? पुण्यवान. अन्न ग्रहण केल्यानंतर आपण पवित्र हो का अपवित्र? पवित्र. तरी सुद्धा आम्ही वरी श्राद्धाचं खात. किती अंधश्रद्धा आहे. श्राद्धाच्या कीर्तनाला गेलो, एखाद्याची चप्पल गेली की सहज म्हणतात चप्पल गेली की साडेसाती गेली, चप्पल गेली की साडेसाती जाते म्हणतात. साडेसाती जाते वय मामा, साडेतीनशेला काम लागते, सुखाचं वय ते. साडेसाती जाते वय तेव्हा. मांजर आडवं गेलं काहीतरी वाईट होणार. लक्ष द्या, मांजर आडवं गेलं की दुप्पट फायदा असतो, एवढं ध्यानात ठेवा. काही अंधश्रद्धा बाळगू नका, पण भूत अंधश्रद्धेमध्ये मोडत नाही. आजकालची मुलं काय काय फार हुशार झाली की फारच हुशार होतात, लय शिकली की लय हुशार होतात, कळतंय का? म्हणतात जगात भूतच नाही, भूत कुठं असतं वय तेव्हा. जाहीर आहे का जगात भूत आहे? भूत म्हणजे काय? एखादा विषय काढला तर पूर्णत्वाला न्यावा हा कीर्तनकाराचा नियम असावा असं मला वाटतंय. भूत म्हणजे काय? जो आत्मा अतृप्त असतो, तुमच्या आमच्यासारखा मेलेला आत्मा जो अतृप्त असतो, ज्या आत्म्याचा अन्नदान, पिंडदान, ज्ञानदान, वस्त्रदान, पाक्षिक श्राद्ध, मासिक श्राद्ध, वार्षिक श्राद्ध, कुठला विधी केलेला नसतो, कुठलं दान केलेलं नसतं, तो आत्मा अतृप्त असतो. म्हणून वर्ष श्राद्ध करत जा. नाही केलं तर तो आत्मा पाठीमागच्या पिढीला त्रास देतो, आणि केलं तर नामा म्हणे पित्र आशीर्वाद देती कल्याणाची ती सर्व काळ. म्हणून करा. नाही केलं तर आत्मा तृप्त राहतो, तो आत्मा इकडं तिकडं भटकत असतो, आणि भटकणारा आत्मा ऐन वेळी काळीच्या वेळी तुमच्या आमच्या देहामध्ये प्रविष्ट होणे, देहामध्ये विलीन होणे, त्याला म्हटलं जातं भूत लागणं. आपल्या भाषेत लागीर झालं, जी उत्तर तिकडून यायचं ते इकडून आलं असं. ठेवीचा परिणाम जाहीर आहे का? आपण म्हणतो लागीर झालं, पण काय झालंय, भूत पहिले असायची भरपूर. आमच्या तावशी गावाच्या नदीने करानीरा नदीचा संगम सोनेश्वर मंदिरावरती झाला, आणि तिथून पुढे दोन्ही नदी आमच्या तावशी गावामध्ये आल्या. आमचे जुनी लोक सांगायची, महाराज आपल्या गावाच्या नदीच्या कडेने ना एवढी भूत असायची, एवढी भूत असायची, ती भूत टेंब घेऊन जाताना दिसायची, एवढी भूत असायची, टेंब घेऊन जाताना दिसायची. पण आता झालंय कसं, आता पहिल्यासारखी भूतच राहिली नाही तेव्हा. आता का तर माणसंच भूतासारखी वागायला लागली, त्यामुळे भूतच राहिली नाही ती. हो, कसली कसली भूत सुद्धा माणसाला बघून कमी झाली, एवढी विचित्र माणसं वागायला लागली म्हणून भूतच कमी झाली. किती भूत असायची पहिल्या काळात, किती भूत. भगवान शंकराच्या लग्नात भूत नाचायची, वेताळ नाचायची. कशी नाचत होती बघा.
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती, गज चर्म व्याघ्रपर, गज चर्म व्याघ्रपर, गज चर्म व्याघ्रपर, गज चर्म व्याघ्रपर.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. पहिल्या काळात किती भूत असायची महिला मंडळ? पहिल्या काळात भगवान शंकराच्या लग्नात नाचायला भूत होती, भूत भूत नाचायची, एवढी भूत. पण कसं होतं खरं सांगू का बाबा, पहिल्या काळात भूत नाचायची, पहिल्या काळात भूत नाचायची, पण पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती. हा काय म्हणला बुवा, परत सांगा. पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती, आताची माणसं सोपं आहे हो, म्हणा की भूतासारखी नाचते. ते आता हाडळणी बी नाचायला लागल्या बर का. ते जाऊ द्या, विषय लांब जातोय. जाहीर आहे का, पहिल्या काळातली महिला परपुरुषाच्या समोर येताना डोक्यावरचा पदर खाली पडू देत नव्हती. जर आमच्या आज तरुण मुलगी डीजे समोर नाचत असेल, ही शोकांतिका आहे. तुम्ही माझ्या लहान मोठ्या बहिणीप्रमाणे जाहीर आहे का गड्या, तुम्हाला खरंच नाचू वाटतंय ना, खरंच नाचू वाटतंय ना, तर उद्धाराचं साधन आहे, तिथं नाचा. कुठं नाचा?
नाचू कीर्तनाचे रंगी, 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 ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचायचंय ना, कुठं नाचा? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लाव जगी. इथं नाचल्यानंतर जीवनाचा उद्धार आहे. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. जेथे कीर्तनाची जागा तेथे देवासी उभारे. जिथं कुठं कीर्तन चालू आहे तिथं अठ्ठावीस युग विटेच्या तुकड्यावरती उभा असणारा जगाचा मालक विटेवरून उतरतून कीर्तनात उभा राहतो. म्हणून कीर्तनात नाचा, उड्या मारा, आनंद व्यक्त करा. का तर हा सुख सोहळा स्वर्गी नाही किंवा हा सुख सोहळा काय वानू.
स्वर्गी नाही.
तशी नाचायचंय तर कीर्तनात नाचा. का तर भगवान शंकराने वरदानच दिलंय. भूत नाचत होते त्याच्या लग्नात, भगवान शंकराने मधनच जाऊन डीजे बंद केला, मधनच बंद केला. भूत रागावली, म्हणे देवा आम्हाला भरपूर नाचायचंय, अजून आमचं भागलं नाही, आम्हाला लय नाचायचंय. शंकराने सांगितलं लग्न माझ आहे, नाचायचंय ना तुम्हाला, नाचायचंय ना, मग आता ऐका, हिथून पुढं कलियुगात तुम्हाला नाचायचंय ना, हिथून पुढं कधी लग्न असू द्या तुम्ही अंग हलवल्याशिवाय लगीन लागणार नाही. म्हणजे मला म्हणायचं नाही आता नाचते ती भूत आहे ती, तिथे वरदान आहे गड्या त्यांना. एवढी भूत असायची, एवढी भूत असायची, पण भूत राहिली नाहीत. माणसं भूतासारखी वागायला लागली. शोकांतिका मोठी, लक्ष द्या. ती भूत काढायची कामं माझे मामा करायची. भूत बाधा खामरवला, भूत काढायची कामं माझे मामा करायचे. भूत आहे, कळालं ना आता? भूत आहे हे अंधश्रद्धेमध्ये मोडत नाही. भूत काढायची कामं माझे मामा करायचे. आणि मामांना गुरूंची प्राप्ती झालीच कशी? फक्त एकशे वीस भूत काढलेला बरोबर आकडा सांगितला म्हणून गुरु प्राप्त झाले बरं का. म्हणून भूत काढायची कामं माझे मामा करायचे. भूत बाधा खामरवला, भंडारा उत्सव चालू केला. आशेत तळावरती सगळे लोक यायचे, मामाच्या पुढे साकडं घालायचे, मामा सगळ्या इच्छा पूर्ण करायचे. आणि जाहीर आहे का, माझे बाळूमामा मनातल्या सगळ्याच इच्छा पूर्ण करतात. बाळूमामा मनातल्या सगळ्याच इच्छा पूर्ण करतात. पण लक्ष द्या, बाळूमामा मनातल्या सगळ्याच इच्छा पूर्ण करतात, पण मामांवरती तेवढी निष्ठा, तेवढी भक्ती, तेवढा आदर, तेवढा भाव, तेवढा जिव्हाळा आणि तेवढं त्यांच्यावरती प्रेम असणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. सगळ्या इच्छा पूर्ण करतात, फक्त भक्ती निष्ठा असू द्या. नाहीतर असं नाही करायचं मनी नाही भाव आणि देवा मला, अजिबात नाही गड्या. मनामध्ये भाव असला पाहिजे, मनामध्ये निष्ठा असली पाहिजे, तेव्हा भगवंत कृपा करतो. कुठल्याही गोष्टीला तुम्ही प्रयत्न करा आणि माझ्या मामांच्या पुढे उभा राहा. मामांवर मनापासून भक्ती असेल तर मामा तुमच्या पाठीशी कायम खंबीर उभा राहणार, हा मामांचा शब्द आहे.